आराध्या, पडशील ना सोना. भाऊ पडतो खाली काले. ओ बापरे, सर्कसमध्ये भरती व्हायचं आता. <laughs> आ, मम्मा अशी करते. मम्माचं काम आहे ना बेटा तसं. आ, इथं बसायचं, इथं बसते मम्मा. तुला बसायचं, कशी बसणार? ओ बापले, तुला काहीच गरज नाही आराध्या बॉडी स्ट्रेचिंगची. तू काडी पैलवान आहे. <laughs> काड्या पैलवान आहे तू. कोण आहे पैलवान?